नमस्कार प्रेक्षक, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात Prabhakar Ugale. आणि तुम्ही आतापर्यंत खूप खूप या ठिकाणी भरभरून प्रेम केले आमच्या चॅनलला, त्यामुळेच 1000 सबस्क्रायबर आमचे पूर्ण झालेले आहे. असंच सहकार्य तुम्ही सतत आमच्यावरती प्रेमाचा वर्षाव असू द्या आणि तुम्हाला नवीन नवीन विषयाचं आम्ही हजर आहे या ठिकाणी. तर आजचा विषय आहे इन्व्हेस्टमेंट. हो, शेतकऱ्यांनी सुद्धा विविध आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसे कमावले पाहिजे, कारण पॅसिव्ह इन्कम हे सुद्धा महत्त्वाचा सोर्स आहे. आपण शांत झोपत असताना सुद्धा आपले पैसे वाढले पाहिजे. याच्यामध्ये शेतकऱ्याचा फार मोठा रक्कम त्याच्याकडे विविध उत्पादनात येऊन सुद्धा त्याला फारसा काही करता येत नाही. तर अशा कोणत्या कोणत्या इन्व्हेस्टमेंट आहे ज्याच्यामध्ये तो इन्व्हेस्टमेंट करू शकतो? प्रामुख्यतः शेतकरी कशामध्ये, तर बँकेमध्ये एफडी ठेवतो, फिक्स डिपॉझिट. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त त्याला किती आजच्या याच्यामध्ये व्याज मिळतं, तर 7.1 मॅक्झिमम आहे. 6.9 पासून सुरुवात होऊन ते 7.1 पर्यंत त्या ठिकाणी जास्तीत जास्त व्याज मिळतं एफडीमध्ये. तर फिक्स डिपॉझिट हा एक उत्कृष्ट पर्याय आहे, कारण फिक्स डिपॉझिटचा फायदा काय, तर तो कधी मोडता येतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला ती रक्कम तुमच्या हाताला येते. तर त्याचा एकमेव हा फायदा असल्यामुळं बरेच शेतकरी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करतात. दुसरी जी इन्व्हेस्टमेंट आहे जी फारसं कुणी करत नाही, ती म्हणजे पोस्टामध्ये आपण पीपीएफ अकाउंट खोलून पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, त्यामध्ये 15 वर्ष आपण एक प्रकारे पैसा ठेवू शकतो आणि त्यामध्ये 7.1 व्याजाचा दर आहे आणि तो वर्षभरात जी रक्कम आपल्याला आपण डिपॉझिट करतो त्याच्यावरती जे व्याज मिळतं ते व्याजसुद्धा एकत्र होऊन पुढील रकमेवरती पुन्हा त्या पुढच्या वर्षी त्या व्याज मिळतं. म्हणजे एक प्रकारे चक्रवाढ व्याज त्याचा फायदा आपल्याला पीपीएफमध्ये होतो आणि एक चांगली अमाऊंट आपली 15 वर्षामध्ये जमा होते. यामध्ये पीपीएफ 15 वर्ष आपण या ठिकाणी विड्रॉल करू शकत नाही. या अशी ही योजना आहे. बऱ्याच जणांनी ती योजना आपण बँकेमधून घेऊ शकतो, पोस्टामध्ये घेऊ शकतो, विशेषतः नॅशनलाइज बँकेमध्ये ही उपलब्ध आहे. आपण ही योजनेमध्ये गुंतवणूक करू शकता. तिसरी आहे गुंतवणुकीचा मार्ग आहे mutualfund. तर mutualfund बऱ्याच यांना माहीत नाही शेतकऱ्यांना, याच्यामध्ये पण बरेच ॲप आलेले आहे आता. याच्यामध्ये ग्रो आहे, झिरोधा आहे आणि एंजल ब्रोकिंग आहे, विविध आहे. तसेच SBI mutualfund, जर तुमचं SBI बँकेमध्ये खातं असेल तर तुम्ही SBI mutualfund मध्ये तुम्ही स्वतः डायरेक्ट योनो ॲपद्वारे तुम्ही यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. हे सुद्धा खूप छान आहे. तसं म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणं, शेअर बाजारात करणारी जी गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये धोक्याची पातळी भरपूर असते, पण तरी सुद्धा ऑन अन ॲव्हरेज आपल्याला 7 ते 15% सुद्धा परतावा यामध्ये मिळू शकतो. पण ॲव्हरेजमध्ये 10% परतावा हा मिळतो, तरीसुद्धा ही काही गॅरंटी नाही आहे, परंतु ही एक विशेष म्हणजे बाब नोंद घेण्यासाठी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या SIP, तीच ते म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जो आपण प्रत्येक वर्षी थोडी थोडी रक्कम आपण त्यात इन्व्हेस्ट करू शकतो, प्रत्येक दिवशी करू शकतो, अन्यथा प्रत्येक महिन्यात सुद्धा आपण करू शकतो. त्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतात. तो सुद्धा आपण विविध प्लॅनमध्ये करू शकतो. ते mutualfund सारखंच आहे. आपण एखादा फंड निवडून त्यामध्ये प्रत्येक महिन्याला करू शकतो आपल्या मनाप्रमाणे. कधी आपण जेव्हा आपल्याकडे पैसे आले असतील त्यावेळेला आपण mutualfund खरेदी करू शकतो. अशा रीतीनं जी इन्व्हेस्टमेंट केली जाते त्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतात आणि तोही शेतकऱ्यांनी करायला हरकत नाही, कारण आपण उत्पन्नाचे विविध साधनं नक्की शोधले पाहिजे. पुढील गोष्ट आहे, जर आपल्या घरामध्ये एखादी लहान मुलगी बाल जन्माला आला असेल तर सुकन्या समृद्धी योजना हिच्यामध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर ही पण फार छान इन्व्हेस्टमेंट ची योजना आहे. त्याच्यामध्ये 7.1 ही व्याजाचा दर आहे. गव्हर्नमेंटनं त्याच्यामध्ये हा व्याजाचा दर ठेवलेला आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये 10 वर्ष वयापर्यंत मुलीच्या 10 वर्ष वयापर्यंत इन्व्हेस्टमेंट सुरुवात करू शकतो. त्याच्या पुढे जर वय असेल मुलीचं तर यामध्ये इन्व्हेस्टमेंट आपण करू देत नाही, गव्हर्नमेंट त्याला अलाउ करत नाही. तर 1 ते 10 वर्ष वयामध्ये आपण इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकतो आणि वय मुलीचं 18 वर्ष झाल्यानंतर हिचा मॅच्युरिटी पिरियड आहे साधारणतः, आणि त्यानंतर आपण हे पैसे शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी आपण वापरू शकतो. निश्चितच खूप अशी चांगली ही योजना आहे. आणि नंतरची जी योजना आहे ती आहे गोल्ड, म्हणजे सोने खरेदी करणे. प्रत्यक्षात आपण बाजारातून सोने खरेदी करू शकतो ते सुद्धा, कारण सोन्याचे रेट दिवसेंदिवस वाढत आहे. आता आपण बघू शकतो की 2000 साली साधारण 4000 रुपये तोळा असलेलं सोनं आता 72,000 ते 75,000 पर्यंत पोहोचलंय. म्हणजे इन्व्हेस्टमेंट किती वेगाने सोन्यामध्ये जर ज्यांनी केली असेल त्याला किती मोठा परतावा या ठिकाणी मिळत आहे. आता आता मागच्या 2 वर्षापूर्वी सोनं साधारण 46,000च्या पातळी होतं आणि आता ते 75,000च्या पातळीवर गेलंय. म्हणजे जवळजवळ 50% नफा याच्यामध्ये रिटर्न या ठिकाणी मिळायला बऱ्याच जणांना मिळालं आहे. तर गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्हाला गव्हर्नमेंट सोवेरेन_गोल्ड_बाॅंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ज्या वेळेला बॉन्ड खुले होतात गव्हर्नमेंटचे त्यावेळेला 1 ग्रॅमपासून 4 किलोपर्यंत इंडिव्हिज्युअली म्हणजे एक माणूस या ठिकाणी गुंतवणूक करू शकतो. तर अतिशय चांगली असणारी योजना आहे, पण यामध्ये लॉक इन पिरियड आहे. 5 वर्ष तुम्ही ती गोष्ट म्हणजे ते विकत घेतलेले जे सोनं आहे, जी रक्कम आहे ती म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आहे, ती तुम्ही 5 वर्ष विकू शकत नाही. 5 वर्षानंतर मात्र तुम्ही ती विकू शकता आणि 8 वर्षापर्यंत जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला जी काही रक्कम आहे ती पूर्णतः टॅक्स फ्री आहे. अशा रीतीने ही सोवेरेन_गोल्ड_बाॅंन्ड ही सुद्धा खूप चांगली योजना आहे आणि ही ज्या राष्ट्रीयकृत बॅंक आहे त्याद्वारे आपण खरेदी करू शकतो. तर अशा रीतीने विविध योजना आहे. तर तुम्हाला कशा वाटल्या योजना नक्की तुम्ही आम्हाला कॉमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. पाहत राहा आमचा यूट्यूब चॅनल Prabhakar Ugale. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.